नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघाच्या वतीने आंतरजातीय विवाह सोहळा आज दिनांक 11/12/2022 रोजी एकविरा देवी मंदिर या ठिकाणी वधू विद्या संदीप वाणी, राहणार जळगाव, वर विनयभाई जसुभाई पटेल, राहणार बडोदरा, गुजरात यांचा आंतरजातीय, आंतरराज्य व आंतरजातीय विवाह हॉटेल गौरव बिलाडी या ठिकाणी संपन्न झाला. सदर विवाह सोहळा धुळे जिल्हा युनिटच्या माध्यमातून करण्यात आला. या विवाह सोहळा साक्षीदार म्हणून विजय पटेल यांनी त्यांचे पत्नी पूनमबेन पटेल हे वरांकडून साक्षीदार होते. वधूकडून साक्षीदार म्हणून नागराज नामदेव पाटील, पत्नी जयश्रीबाई नागराज पाटील या होत्या. वधूस एक मुलगा असून वर्षवय 8 आहे. या मुलाला वर पक्षाने स्वीकारले असून हा आंतरजातीय विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याच्या वेळी उपस्थिती प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार अध्यक्ष दिलीप नारायण मोहिते सर, महिला मानवाधिकार अध्यक्ष पूनमताई खैरनार, उपाध्यक्ष सौ शोभाताई आखाडे, धुळे जिल्हा अध्यक्ष संजयभाई रावण, ॲडव्होकेट राहुल वाघ, सचिन मंगळे, प्रारंभिक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी आंतरजातीय विवाह सोहळा पार पडण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसाचे औचित्य साधून प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटन, भारत सरकार स्टेशन नवी दिल्ली च्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम राबवला जात आहे. सर्व मानव जातीला एकत्रित करणं, ज्या भारतीय संविधानाने सर्व जाती धर्मांना एका ठिकाणी गुंफून ठेवलेलं आहे, तसेच जात पात धर्म विसरून या विश्वाची जी निर्मिती झालेली आहे भारताची, तसंच आज प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराच्या अधीन एक आगळा वेगळा आंतरजातीय विवाह संपन्न झालेला आहे. जळगावची कन्या आहे आणि वडोदरा गुजरातचे वर आहेत विनय पटेल आणि जळगावची मुलगी आहे विद्या वाणी. या दोघांचा सामूहिक विवाह आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार म्हणजे प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटनेच्या वतीने लावण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमात सर्व माझ्या पदाधिकारी, माझे ज्येष्ठ मित्र वगैरे यांनी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. तसेच या जोडप्याला आमच्याकडून शुभेच्छा आणि नवीन विवाहित जीवनात वाटचालीस त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.